सरकारनं Manoj Jarange पाटलांना ड्राफ्ट दिलाय, तो आंदोलकांना आणि सरकारला पहिलेच माहित होता अशा प्रकारचा तुमचा आरोप आहे. कसा माहित होता ती, कस त्याबद्दल काय माहिती?
आंदोलकाला नाही, आंदोलकाचे जे काही नेते त्या ठिकाणी होते Manoj Jarange Patil त्यांना आणि सरकारकडून राधाकृष्ण विखे पाटील असतील किंवा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना तो ड्राफ्ट आधीच माहीत होता. तो ड्राफ्ट त्यांनी ठरवून तयार केलेला होता. म्हणून ज्यावेळेस आझाद मैदानावर तो ड्राफ्ट आला, साधी गोष्ट आहे की कुठलाही जर ड्राफ्ट आला आणि त्याची समाज बांधवावर चर्चा करायची तर किमान चोवीस तास तरी घेतले पाहिजेत, बारा तास तरी घेतले पाहिजेत, त्यामध्ये मतं जाणून घेतले पाहिजेत, त्यावर अभ्यास केला पाहिजे. असं काही न करता मंजूर मंजूर मंजूर. आणि आपण आजही तो व्हिडिओ बघा, आझाद मैदानावर असलेला पूर्ण समाज नाही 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 म्हणून सांगत होता, परंतु त्यांनी त्या दुसऱ्याच बाजूला टर्न केलं आणि मंजूर आहे असं सांगितलं. याचा अर्थच असा आहे की ड्राफ्ट त्यांना माहीत होता आणि त्यांनी तो माहितीतून दोघांनी ठरवला होता आणि त्यातून त्यांनी ते उपोषण संपवलं. मराठा समाजाला च्या तोंडाला पानं पुसण्याचं काम त्यातून झालंय. संपूर्णतः मराठा समाजाची त्या ठिकाणी फसवणूक झालेली आहे.